नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे मनपातील गणरायाला अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिला वाजत गाजत निरोप. गेल्या अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत धुळे महानगरपालिकेत गणेश उत्सवानिमित्ताने गणरायाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली होती. त्या दरम्यान दैनंदिन सकाळी सायंकाळी गणरायाच्या मूर्तीची विधिवत पूजा अर्चा करीत महाआरती करण्यात होत होती. दरम्यान आज रोजी गणपती बाप्पाला वाजत गाजत निरोप देण्यात आले. त्यापूर्वी महानगरपालिकेचे अधिकारी शिरीष जाधव व निकुमसाहेब, नगरसचिव मनोज वाघ, उगले रावसाहेब यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली. यानंतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी गणपती बाप्पाला निरोप दिला. यावेळी धुळे महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज आपल्या आमच्या धुळे महानगरपालिकेच्या वतीने जो गणेशोत्सवाचा गणेशोत्सव आयोजित केला होता त्याची आज सांगता होत आहे. आज आमची विसर्जन मिरवणूक राज्य शासनाने नुकताच ग- गणपती महोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करावा असे निर्देश दिले होते. साधारणतः सात ते आठ वर्षापासून आम्ही या ठिकाणी सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीने गणपतीची स्थापना करतो. सात दिवसाच्या या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात या गणरायाचे पूजन या ठिकाणी केले जाते. एक बंधुता, एकता आणि आपापसातली सामंजस्य काय टिकून राहण्यासाठी हा उत्सव आम्हाला नेहमीच उपयोगी पडतो. या शहरातल्या जनतेसाठी जास्तीत जास्त मूलभूत सोयीसुविधा कशाप्रकारे पुरवता येईल यासाठी आम्ही आणि धुळे शहराला विकासाकडे नेण्यासाठी आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी कटिबद्ध आहोत आणि त्यासाठीच या गणरायाच्यासाठी आम्ही आज प्रार्थना करतो. या शहरातील नागरिकांना स- चांगले जीवन आणि चांगल्या सुखसमृद्धी मिळू दे यासाठी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणराय.